शिरूर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वाढत असून ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. जांबूत गावात बिबट्याच्या हल्ल्यामध्ये महिलेचा मृत्यू झाल्याची तर कान्हूर मेसाई गावातील ढगेवस्ती परिसरात बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात एक शेतकरी जखमी झालाय. बिबट्या पकडण्यासाठी वनविभागानं पिंजरे लावले आहेत. जांबूत गावात बिबट्यानं केलेल्या हल्ल्यामध्ये मुक्ताबाई खाडे यांचा मृत्यू झालाय. मुक्ताबाई रविवारी सायंकाळी बेपत्ता झाल्या. खाडे कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी त्यांचा शोध घेतला, मात्र त्यांचा शोध लागला नाही. या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. त्यानंतर वनविभागानं त्यांचा शोध घेतला. सोमवारी दुपारी 4च्या सुमारास मुक्ताबाई यांचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आला. खाडे यांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याचं उघडकीस झाल्यानं जांबूत गावात शोककळा पसरली. शिरूर तालुक्यातील कान्हूर मेसाई गावात सोमवारी सकाळी 6च्या सुमारास पाण्याची मोटार सुरू करण्यासाठी निघालेल्या अंकुश खर्डे या शेतकऱ्याला बिबट्यानं लक्ष्य केलं. बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात खर्डे यांच्या तोंडाला, हाताला जखमा झाल्या असून त्यांच्यावर शिरूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ढगेवस्ती परिसरातील अंकुश खर्डे राहायला आहेत. ते नेहमीप्रमाणे सकाळी फिरण्यासाठी बाहेर पडले. त्याच रस्त्यावर त्यांची विहीर असल्यानं पिण्याच्या पाण्याची मोटर सुरू करायला गेले. त्यावेळी दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक अंकुश खर्डे यांच्यावर हल्ला केला. खर्डे यांनी आरडाओरड केल्यानंतर बिबट्या तेथून पळून गेला. या हल्ल्यामध्ये खर्डे यांच्या चेहऱ्यावर जखमा झाल्या आहेत.